मराठा आरक्षणासाठी मागील वर्षापासून लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेसाठी दंड थोपटले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार असा निर्धारच जरांगे पाटील यांनी केला आहे. आज बुधवारपासून अंतरवाली सराटीत विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू झाल्या आहेत. येत्या एकोणतीस ऑगस्टपर्यंत या मुलाखती सुरू राहणार असून यानंतर निवडणूक लढायची की नाही याबाबत निर्णय होणार आहे. दरम्यान विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आज सकाळपासून अंतरवाली सराटी येथे गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अनेक दिग्गज पडद्यामागून जरांगेंसोबत चर्चा करत आहेत. नांदेड जिल्ह्यातील भाजपचे माजी खासदार भास्करराव खतगावकर यांच्या सून डॉक्टर मिनल खतगावकर या देखील अंतरवाली सराटीत दाखल झाल्या आहेत. त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन त्यांची तब्येतीची विचारपूस केली. डॉक्टर मिनल खतगावकर जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत. आता त्या नायगाव विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्या मनोज जरांगे यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून निव निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान अंतरवाली सराटी येथे दाखल झाल्यानंतर डॉक्टर मिनल खतगावकर यांनी माध्यमांशी संवाद साधला.